तर चला आपण त्यासाठी एवढी कोथिंबीर आणि हे 2 कांदे चिरून घेऊयात. मला सुरीने कांदा कापता येत नाही, म्हणून मी कायम वेळीनेच कांदा कापत असते. मला सवय झाली आहे वेळीची, तर मी आता वेळीनेच कांदा कापते. नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपल्याला बनवायचे बिर्याणी भात. तर आज चिकन बिर्याणी आहे. तर आपण आता ह्या मातीच्या मटक्यामध्ये बिर्याणी बनवणार आहे. प्रथम आपण कांदा टाकून परतून घेणार आहे चांगला. मातीचं भांडं तापायला थोडा वेळ उशीर लागतो, त्यामुळे थोडासा वेळ होतो, म्हणून आधी कांदा परतून घेते. फ्रीजमध्ये ठेवून देतोय थोड्या वेळासाठी. आपण ना त्यामध्ये दही टाकले भरपूर, त्यामुळं टमाटा अगदी अर्धच घालणार आहे मी, जास्ती नाही घालणार. कांदा, टमाटर आणि कोथिंबीर आपण परतून घेतले आणि आलं लसणाची पेस्ट तर आधीच चोळून ठेवली आहे त्याला. तर हे पहा, अर्धा तास होऊन गेला आपण ठेवलेलं आणि ते छान असं आवळलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकून घेऊया ते.
चला, पाणी सुटेपर्यंत आपण थोडं झाकण ठेवून घेऊ याच्यावरती. तर चला, आता आपण ना हा सौदा मसाला बारीक करून घेतलाय. हे तांदूळ धुवून ठेवलेत. आता हे मी टाकून घेते त्यामध्ये. आपलं चिकन ना 50-60% शिजलेले आहे. आपण हे तांदूळ पण टाकून घेतो यामध्ये. जास्त आहे. नाही. तर यामध्ये आपण ना गरम पाणी करून घेतलंय, हे वाचणार आहे. तांदूळ वेगळे शिजवले ना त्यामध्ये काय मसाला मीठ जात नाही जास्ती. तर याच्यामध्ये शिजवले ना त्यात मीठ जातं चांगल्यापैकी, मसाला जातो, त्यामुळं त्या तांदळाच्या प्रत्येक दाण्याला छान अशी चव येते. पण थोडा वेळ झाकण ठेवून घेऊ यावर उकळी येईपर्यंत. मस्त कड आलेला आहे.
तर हे पाच आपली बिर्याणी कशी तयार झाली आहे, मस्त अगदी. कशी आहे, छान आहे ना? तर चला, त्यामध्ये आपण अजून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि यामध्ये आपण करणार आहे बिर्याणीमध्ये तूप छान लागतं आणि तांदूळ सगळा सुट्टा सुट्टा होतो, अगदी मस्त. थोड्या वेळ आपण असंच झाकून ठेवणार आहोत आणि नंतर काढणार आहोत. खरं सांगू, आमच्याकडे हीच बिर्याणी आवडते. दम बिर्याणीमध्ये अगदी रस्सा आणि भात घेऊन खाल्ल्यासारखं वाटत असतं. कसं की तांदूळ सेपरेट शिजवलेलं, चिकन फ्राय वेगळी केलेली, म्हणून ना आमच्या घरात ही अशीच केलेली बिर्याणी आवडते सगळ्यांना, म्हणून मी हीच बिर्याणी करत असते. कारण मसाला संपूर्ण शिरलेला असतो त्या तांदळामध्ये. पहा, छान झाली बिर्याणी आपली. तर आता आपण खाली घेऊ तिला. तर कशी झाली आमची बिर्याणी नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा करून पहा, चव विसरणार नाही, खूप छान अशी लागते.